नमस्कार, मी Snehalata पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता सध्या आंब्याचं सीझन चालू आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये कच्च्या कैरीपासून किंवा पिकलेल्या आंब्यापासून बरेचसे पदार्थ केले जातात. तर मी आज आंबा नारळ वडी बनवणार आहे. तर ते साहित्य काय काय ते तुम्हाला दाखवते आणि कृतीला सुरुवात करते. आता मी साहित्य काढून ठेवले, ते आता बघूया आपण. तर हे सगळं साहित्य मी काढून घेतले. तर हा आहे आंब्याचा पल्प, म्हणजे आंबा मिक्सरला फिरवून घेतले आंब्याच्या पुढे करून. आणि हे आहे ओलं खोबरं, एक अख्खा नारळ घेतले मी आणि ही साखर आहे. तर ह्या वाटीने मी मोजून घेतले, हे सगळं प्रमाण या वाटीनेच घेतले. तर हे ओलं खोबरं आहे ते 2 वाटी आहे, या वाटीने घेतले. तर हे 2 वाटी ओलं खोबरं आहे आणि ही 1.5 वाटी साखर आहे आणि ह्या 1 वाटी आंब्याचं पल्प आहे. तर हे सगळं साहित्य आहे, एवढं सगळं मापाने मी घेतले. तर मी आता कृतीला सुरुवात करते. तर आता गॅसवर मी कढई ठेवली आहे, जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे, काही नॉनस्टिकची कढई आहे तर ती मी घेतली आहे. आता त्यामध्ये हे ओलं खोबरं घालते, 2 वाट्या ओलं खोबरं, त्यामध्ये हे 1.5 वाटी साखर आणि हा सगळा आंब्याचा पल्प, हा 1 वाटी आहे. हे सगळं मिश्रण आता आपल्याला मंद गॅसवर परतवायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवला आहे मी आणि सगळं एकजीव करून परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण असं हलवत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागू नये, यासाठी मंद गॅसवर. रंग बघा किती सुरेख आला आहे आणि आपली वडी पण खूप छान होणार आहे. आपण सगळं साहित्य प्रमाणात घेतलं. हे आता मिश्रण थोडं थोडं पातळ झालं आहे बघा, साखरेचं आता पाणी सुटत चाललं आहे, खाली मिश्रण लागता कामा नये याची काळजी घ्यायची. ही वडी खायला खूप छान लागते, तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला हे खरंच खूप आवडेल. नारळ वड्या तर आपण खोबऱ्याच्या वड्या आपण बनवतोच, पण असं आंब्याचा पल्प टाकून जर तुम्ही बनवलं ना तर तुम्हाला नक्कीच आवडेल. हे मिश्रण बघा इतपत आता पातळ झालं आहे, हळूहळू ते आता घट्ट होईल. गॅस मी एकदम मंद ठेवले. हे मिश्रण बघा कितपत घट्ट झालं आहे आणि हे आता भांड्यापासून थोडं वेगळं होतं आहे बघा. अजून थोडं 5 मिनटं ठेवायचं आहे. हे आता थोडं थोडं हळूहळू आता भांड्यापासून वेगळं व्हायला लागले. थोडं घट्ट होऊन द्या आणि मग मी ताटामध्ये थापून घेणार आहे वड्या.
आता हे मिश्रण घट्ट झालं आहे, तर मी त्यामध्ये थोडीशी ही वेलची पावडर घालते. थोडी म्हणजे अगदीच थोडी घालते, कारण आंब्याचं फ्लेवर खूप आहे ना त्यामध्ये, तर नाही घातले तरी चालेल, पण मी आता बघा इतकी थोडीशीच घातली आहे वेलची पावडर. हे बघा आता पूर्ण गोळा होत चाललं आहे आणि भांड्यापासून वेगळं होतं आहे. बघा असा गोळा होतोय. तर या स्टेजला हे गॅस बंद करायचा आणि तूप लावलेल्या प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये थापून घ्यायचं आहे. हे बघा या प्लेटला मी तूप लावून घेतलं आणि हे मिश्रण आता मी त्यामध्ये पसरवते. ऊन येते इथे ओट्यावर, त्यामुळे मला खिडकी लावायला लागली, व्यवस्थित दिसत नाही आहे. प्लेन करून घ्यायचं सगळं मिश्रण, म्हणजे वडी दिसायला छान दिसेल. रंग बघा किती सुरेख आला आहे आंब्यामुळे. मी हा हापूस आंबा घेतले, दोन आंबे छोटे आंबे होते ते हापूस आंबे घेतले मी. तर त्याचा गर काढला मिक्सरला फिरवून. तर आता हे मी हे असं प्लेन होत नाही आहे, त्यामुळे काय करायचं, वाटीला तूप लावायचं आणि त्याने ते प्लेन करून घ्यायचं आहे. आता मी या वाटीला तूप लावले तळाला, वाटीच्या तळाला, तर त्याने मी आता असं प्लेन करून घेते. आता हे सगळं वडीचं मिश्रण मी सगळं प्लेटमध्ये पूर्ण पसरवून घेतलं आहे आणि हे आता आपल्याला 15 ते 20 मिनटं असंच ठेवायचं आहे थंड व्हायला. आणि थोडंसं थंड झालं, वाफ गेली की थोडे कट देऊन ठेवायचं सुरीने. 10 मिनटं झाली आहेत आणि हे मिश्रण असं गार झालं आहे बघा, वरून थोडं असं कडक वाटतंय, तर मी त्याला कट देऊन ठेवते, म्हणजे नंतर आपल्याला वड्या पाडायला सोपं जाईल. तर हे असं कट देऊन ठेवून देते. अजून मिश्रण ओलं आहे आतमध्ये बघा, हे आणखीन थंड व्हायला हवे, तर 10 मिनटं आणखीन ठेवते मी, मग आपल्या वड्या तयार होतील. या वड्या मी आता काढायला घेतल्या आहेत बघा, 20 ते 25 मिनटं झाली आहेत बघा, किती छान अशी वडी आली आहे. आता आपल्या वड्या तयार झाल्यात, मी या प्लेटमध्ये काढते. हे बघा मस्त असे झालेत दोन्ही बाजूनी. तर आपल्या ह्या वड्या आता तयार झाल्यात. हे बघा किती सुरेख रंग आला आहे आणि चव तर खूपच छान झाली आहे. तुम्ही करून बघा, घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा झाल्यात त्या वड्या. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका.